Welcome to my channel. मी मयुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजचा जो हा vlog आहे हा कसमादे महोत्सवानिमित्तचा आहे, जो 8 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. कसमादे महोत्सवाचे हे पहिलेच वर्ष आहे. पूर्ण दिवसाचे जे आयोजन आहे ते खूप छान पद्धतीने करण्यात आले होते आणि तसेच विविध कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. ते तुम्ही पुढे व्लॉगमध्ये बघू शकता. चे आयोजन MVPच्या रावसाहेब थोरात ऑडिटोरियममध्ये करण्यात आले होते. त्यासाठी समाजातील विविध मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याला माननीय खासदार सौ शोभाताई बच्छाव, माननीय आमदार सौ सीमाताई हिरे, MVPचे सरचिटणीस माननीय श्री नितीन ठाकरे सर आणि माननीय श्री प्रताप दिघावकर सर उपस्थित होते.
महाराज,
श्री प्रताप दिघावकर यांनी खूप सुंदर भाषण केले.
ज्यांचा उल्लेख महाराजा म्हणून केला जायचा, ते आदरणीय सयाजीराव गायकवाड यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून कसमादे मराठा उत्कर्ष संस्था नाशिक या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय श्रीमती शोभाताई बच्छाव, नाशिक पश्चिमच्या विधानसभा सदस्य आदरणीय.
पुरस्कार अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन त्या खानदेश महोत्सवात आपण केलं. आजच्या कसमादे महोत्सवात घेतलेले आहे. मग शिक्षण आहे, आरोग्य आहे, त्याचबरोबर पर्यटन आहे, शेती आहे, रोजगार आहे.
महोत्सवामध्ये विविध परिसंवाद, चर्चासत्र तसेच कवी संमेलन आणि कसमादे लोकधारा सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
प्रत्येक पालकांनी लक्षात घेतली पाहिजे, जे पालक शहरातले.
आणि मग त्यामुळे पहिली पान आली म्हणजे असं पाच पानं म्हणतात, पण मी तुम्हाला एक एकच ओवा म्हणून दाखवणार आहे. पाच पानं येईपर्यंत ती हळद येते आणि मग नंतर मांडवात देव आणले जातात. देव मांडव देव आणायला सुद्धा बहिणीचं जोडं नाही तर आत्याचं जोडं पाठवतात आणि ते वाजत गाजत पाठवतात. आणि ते देव आणल्यानंतर मांडवात खलबत्त्याने हळद कुटली जाते, नंतर देव आणले जातात आणि देव आणल्यानंतर त्यांचं पूजन केलं जातं आणि मग मांडवाचं ते देवांचं गाणं सादर केलं.
तू घरदार साठे सुख मना साठे माळी दुःख तू ना वाटे, सुख मना साठे माळी दुःख तू ना वाटे.
हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय. अरे हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय. आया बाया सांगता की मी होतो जवाताना, दुष्काळाच्या साली मायचा आटला होता पाना. आया बाया सांगता की मी होतो जवाताना, दुष्काळाच्या साली मायचा आटला होता पाना. अरे पिठामध्ये पाणी घालून मले पाजत जाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय.
कार्यक्रमाची सांगता माननीय आमदार श्री राहुलदादा आहेर यांच्या हस्ते करण्यात आली.
खरं तर नाशिकमध्ये वसलेले, बसलेले, राहिलेले, असलेले या सर्वांनी एकत्र येऊन कसमादे परिसरातील आपल्या भावंडांसाठी, आपल्या समाजातील व्यक्तींसाठी सामाजिक, शैक्षणिक, शेती, सहकार, औद्योगिक आणि इतर असंख्य बाबींमध्ये समाज बांधवांना काही मदत होईल का, त्यांचा काही उत्कर्ष करण्यामागे नाशिक स्थित असलेल्या आपल्या समाज बांधवांमार्फत काही करता येईल का, या उदात्त हेतूने कसमादे मराठा उत्कर्ष संस्थेची 6 महिन्यापूर्वी स्थापना झाली. या उत्कर्ष संस्थेचे अध्यक्ष आहेत रिटायर्ड प्राचार्य माननीय डॉक्टर बीजी वाघ सर आणि त्यांच्यासोबत असलेले 15 लोकांचं संचालक मंडळ आणि जवळपास 15 ते 16 लोकांची समन्वय समिती, संयोजक असे जवळपास 30 लोक आणि आतापर्यंत 1200 सभासद असं हे मोठं कुटुंब झालेलं आहे. या कुटुंबाचा हा खरा तर मोठा पहिला कार्यक्रम. मागच्या 6 महिन्यापूर्वी एक रोपटं लावलं आणि त्या रोपट्याची सुरुवात अतिशय जोमाने व्हायला लागली असं या निमित्ताने म्हणता येईल.
मी हिरामन भाऊराव सोनवणे, राहणार सटाणा, नाशिकला मी फोटोग्राफी या व्यवसायात आहे आणि माझा समाजामध्ये अनेक लोकांशी संबंध आल्यामुळे आणि सध्या वयोमानाने मी फोटोग्राफी कमी केल्याने सामाजिक कार्य काहीतरी करावे या उद्देशाने नाशिक शहरात आपल्या कसमादे पट्ट्यातील जेवढे काही लोक राहत असतील त्यांची एक आपण संघटना बांधावी आणि एक चांगला ग्रुप तयार करावा, चांगले चांगले लोक त्यात सहभाग करून घ्यावे, या उद्देशाने ही एक संघटना उभी केलेली आहे, ज्याचं नाव आम्ही कसमादे मराठा उत्कर्ष समिती असं दिलेलं आहे. या आमच्या समितीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, आर्किटेक्ट आहेत, प्राचार्य आहेत, प्राध्यापक आहेत, इतर विविध प्रकारचे व्यवसाय लोक आहेत आणि या सर्वांना याचा फायदा होत आहे असं त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून लक्षात येतं. आमची ही संघटना कोणाच्या वैयक्तिक रागरोषावरती आधारित नाही आहे. हे फक्त सामाजिक काम म्हणून आम्ही सुरू केलेली आहे. तर याला लोकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. आम्ही आता जवळजवळ 4000 सभासद झालेले आहेत ऑनलाईन. तर आता आम्ही ॲथॉराईज 1000 रुपये फी भरून जे सभासद होतील त्यांनाच फक्त सभासद ठेवणार आहोत. साधारण 1500 सभासद होतील. आमच्या या संस्थेचे अध्यक्षपद आम्ही एकामताने डॉक्टर BG वाघ सर यांना दिलेले आहे आणि ते अतिशय सुंदर काम करत आहेत. सर्वांना ते घेऊन मिळून मिसळून आनंदाने काम करीत आहेत. ही संघटना रोपटं लावण्याचा मला जो आनंद आहे त्याचा आज हे सगळं कार्यक्रमाचं स्वरूप बघता खूप आनंद झालेला आहे. त्याचा वटवृक्षात लवकरच रूपांतर होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
Thank you so much काका, तुमचं मौल्यवान मार्गदर्शन आणि माहिती सांगितल्याबद्दल.
कसमादे मराठा उत्कर्ष संस्था या संस्थेचा कसमादे महोत्सव 2025 पहिलंच वर्षे हा संपन्न झालेला आहे. सकाळी 10:30 वाजेपासून तर आत्ता या वेळेला जवळपास आता 8:30 वाजले. 10 तास कंटिन्युअस आम्ही या कसमादे महोत्सवाचं सगळं नियोजन केलं. अत्यंत चांगल्या पद्धतीने झाल्याचं आम्हाला समाधान लाभलं. या उद्घाटनाच्यासाठी खासदार शोभाताई बच्छाव, आमदार सीमाताई हिरे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे सरचिटणीस मविप्र समाजाचे, त्याचप्रमाणे प्रतापराव दिघावकर साहेब हे चौघेजण आलेले होते. आणि राहुल आहेर, आमदार राहुल आहेर हे बाहेरगावी गेल्यामुळे त्यांनी संध्याकाळी समारोपाच्या वेळेला हजेरी लावली. सर्व पाहुणे 2 सेशन व्यवस्थित परिसंवाद झाले. त्याचप्रमाणे आमचे एक कल्चरल ॲक्टिव्हिटीज झाल्या. अहिराणी कवितांचा एक मोठा 1.5 तासाचा कार्यक्रम झाला. सर्व कार्यक्रम सगळ्यांनी कसमादेच्या वासियांनी आनंद लुटला, एन्जॉय केला आणि त्याच्यामुळे आम्हालाही खूप समाधान झालं की आमच्या ह्या संचालक मंडळाने जो काही कार्यक्रम आखला, जो प्लॅनिंग केलं ते अत्यंत व्यवस्थित पार पडल्याचं आम्हालाही समाधान झालेलं आहे. Thank you so much.
Thank you so much sir.
महोत्सवामध्ये खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील लावण्यात आले होते. यामागचा उद्देश हा होता की कसमादेमधील जे खाद्य संस्कृती आहे त्याचा परिचय सगळ्यांना होईल. असा ब्लॉग काढून घेते. खूप सुंदर अशा पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि खूप छान पद्धतीने हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. आणि आशा करते की तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. आणि पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल thank you so much.